गोली चलेगी तो गोला चलेगा. मोदींचा पाकला कठोर इशारा. ऑपरेशन सिंदूर सुरूच. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली आणि पुढच्या 3 तासातच पाकनं आपली लायकी दाखवत पुन्हा सीमावर्ती भागात हल्ले सुरू केले. यापुढे जर पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं तर पाकच्या गोळीला तोफ गोळ्यानं सडेतोड उत्तर दिलं जाईल, असं भारतानं ठणकावून सांगितलंय. अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांच्यासोबत फोनवर झालेल्या चर्चेत मोदींनी मध्यस्थांच्या भूमिकेत असलेल्या अमेरिकेलाही थेट सांगितल्याचं सूत्रांनी म्हटलंय. भारतानं शत्रूला घरात घुसून ठोकलं. पाकिस्तानकडून हल्ला झाल्यास भारताचं उत्तर विध्वंसक असेल. शस्त्रसंधीनंतर पाकिस्तानच्या दिशेनं गोळ्या आल्या तर तोफ गोळे डागणार. दहशतवाद्यांना सोपवण्यावर आणि फक्त पीओकेवरच पाकसोबत चर्चा. काश्मीर प्रश्नी अमेरिकेची मध्यस्थी चालणार नाही. पाकच्या नापाक कुरापतींना भारतानं ऑपरेशन सिंदूरनं जोरदार उत्तर दिलंय. त्यात पाकिस्तानमधील 100 पेक्षा जास्त दहशतवादी आणि 11 एअरबेस उडवून देण्यात आलेत. त्यानंतरही घाबरलेल्या पाकनं अमेरिकेला मध्यस्थी करण्याची विनंती केली. त्यामुळे अमेरिकेच्या विनंतीनुसार भारतानं शस्त्रसंधीला मान्यता दिली. पण पाकनं पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि त्यानंतर भारतानं अत्यंत आक्रमक प्रतिक्रिया दिली. तर आता पुन्हा पाकनं भारताची खोड काढली तर पाकिस्तानची खैर नाही, हाच इशारा आता भारतानं दुतोंडी अमेरिकेलाही दिलाय. Bureau report, Saam TV news.